नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शेवगाव शहरातील कत्तलखान्यांवर शेवगाव पोलिसांनी छापेमारी करून एकूण तीन लाख अठ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कत्तलखाने केले जमीनदोस्त. दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीतील शेवगाव शहरातील खाटीक गल्ली येथे तीन ठिकाणी बंद घरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून गोमांस विक्री सुरू असल्याची अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्याकरिता पोसई आजीनाथ कोठाळे, चंद्रकांत कुसारे, श्याम गुंजाळ, राहुल आठरे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, संतोष वाघ, राहुल खेडकर, रोहित पालवे, नवनाथ कोठे, गीतांजली पाथरकर असे पथक तयार करून दोन पंच असे खासगी वाहनाने जाऊन बातमीतील ठिकाणी खाटीक गल्ली येथे जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे अनवर शेख अनवर मोहम्मद राहणार खाटीक गल्ली शेवगाव, वाहिद हरुण कुरेशी, हमजा वाहिद कुरेशी, दोघे राहणार कुरेशी गल्ली शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हे मोठ्या प्रमाणावर गोमांस सदृश्य मांस कत्तल करून विक्री करण्याचे इतर साहित्यासह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख दोन हजार किमतीचे गोमांस व दोन लाख शहात्तर हजार एकशे पन्नास रुपये किमतीचे इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. वरील आरोपींविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन येथे श्याम बाबासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर आठशे बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तेवीस, दोनशे एकाहत्तर, तीनशे पंचवीस, महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर कलम पाच, पाच बी, पाच सी, नऊ व शस्त्र अधिनियम चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालातून केमिकल तपासणी करिता गोमांस राखून ठेवून इतर गोमांशी विल्हेवाट लावून कत्तलखाना चालू असल्याच्या ठिकाणचे बांधकाम जेसीबीच्या साहाय्याने नगर परिषद शेवगाव येथील अधिकारी व कर्मचारी यांच्या मार्फतीने पाडण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे अहिल्यानगर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष मुटकुळे, सपोनी अशोक काटे, पोसई अजिनाथ कोठाळे, पोसई प्रवीण महाले, रामहरी खेडकर, चंद्रकांत कुसारे, श्याम गुंजाळ, भगवान सानप, राहुल आठरे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, संतोष वाघ, राहुल खेडकर, रोहित पालवे, नवनाथ कोठे, एकनाथ गरकळ तसेच गीतांजली पाथरकर. वरील गुन्ह्यांचा तपास पोसई आजीनाथ कोठाळे हे करीत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.